ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी आणि एक हाती सत्ता मिळवून देणारी महायुतीला दणदणीत असा विजय मिळवून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात एक मोठा सिंहाचा वाटा जर असेल तर तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा यामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि याच योजनेबाबतचा निकष, त्यानंतर त्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार आणि यासाठी कुठल्या महिला पात्र असणार हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज झालेल्या नागपूर येथील अधिवेशनामध्ये असे स्पष्ट केलेले आहे, येणारा जो डिसेंबरचा 6वा हप्ता ज्या महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत कुठलेही पैसे जमा झालेले नव्हते अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे, ज्यामध्ये 7.5 प्लस 1500 म्हणजे एकूण 9000 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये, ज्या महिलांचा फॉर्म अप्रुव्हल झालेला होता पण त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता आलेला नव्हता किंवा एकही रुपया त्यांच्या अकाउंटला जमा झालेला नव्हता, अशा महिलांसाठी ज्यामध्ये आतापर्यंत 15 जिल्हे यासाठी पात्र होते त्या महिलांच्या खात्यामध्ये पेमेंट जमा होणं सुरू आहे. परंतु ज्या महिलांना रेग्युलर याचे पूर्ण पैसे मिळाले परंतु येणाऱ्या डिसेंबरच्या हप्त्यातील या महिला त्या प्रतीक्षेत होत्या, त्या महिलांना आता 1500 रुपये किंवा 2100 रुपये हीच एक धाकधूक मनात रागून लागली होती. त्या महिलांसाठी आता 2100 रुपये प्रति महिना एवढं जे मानधन आहे ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देण्याचे आश्वासन दिलेले आहे. आणि नुसतं आश्वासनच नाही तर त्यांनी असे जाहीर केलेलं आहे की ही जो हिवाळी अधिवेशन जे सध्या नागपूर येथे सुरू आहे ते हिवाळी अधिवेशन झाल्याच्यानंतर लगेचच प्रत्येक पात्र महिलांच्या खात्यामध्ये ते 2100 रुपये जमा करणार आहेत. ज्यामध्ये त्यामध्ये अशी अफवा उडालेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आता निकष बदलणार, यामधील पात्रता निकष चेंज होऊन ज्या महिला पात्र आहेत किंवा ज्या महिलांवर अगोदर ज्यांचे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पैसे मिळतात त्या महिलांचे यामधून नाव वगळले जाणार, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. त्यांनी असे स्पष्ट करून सांगितलेले आहे की यामध्ये कोणतेही निकष बदललेले नाहीत किंवा जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांनी अर्ज भरलेले होते त्यांना सरसकट 2100 रुपये हिवाळी अधिवेशन संपल्या लगेच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. आणि यांनी संबंधित विभागाला असे आदेशसुद्धा दिलेले आहेत की लवकरात लवकर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जो निधी आहे तो वितरित करण्यास सुरुवात करावा. आणि जवळपास त्यांनी 4500 कोटी रुपये एवढ्या निधीची जी तरतूद आहे ती आता अर्थसंकल्पामध्ये सुद्धा केलेली आहे, ज्या अंतर्गत पात्र महिलांना यानंतरसुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे येणारे समोरचे जे हप्ते आहेत ते रेग्युलरली सुरू राहील. आणि त्यांनी बोलता वेळेस सुद्धा आश्वासन दिलेले आहे की त्यांनी ज्या महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेल्या होता, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा त्यांनी प्रचारादरम्यान जो आश्वासन दिलेले होते की शेतकरी कर्जमाफी असेल किंवा PM किसानचे जे प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये मिळतात त्या संदर्भातील जो वाढीचा निर्णय आहे, जो सन्मान की PM किसान सन्मान निधी संदर्भातील जो अनुदान वाढीचा जो मुद्दा आहे त्यावर सुद्धा त्यांनी नजर टाकलेली आहे. त्यांनी स्पष्ट केलेले आहे की प्रत्येक महिलांना त्यांच्या जे 2100 रुपये आहेत ते सुद्धा जमा होणार आणि त्यांनी जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दावरती ते 100% खरे उतरणार आहेत आणि जे जे त्यांनी आश्वासन दिलेले आहे ते लवकरात लवकर ते पूर्णसुद्धा करणार आहेत. आता या सर्वांमध्ये राहिला विषय हाच की ज्या लाडक्या बहिणींच्या फॉर्म अप्रुव्हल झालेले होते किंवा पेंडिंग होते परंतु त्यांचा फॉर्म आणखी अप्रुव्हल नाही, त्या महिलांना याचे पैसे मिळणार किंवा नाही मिळणार आणि जर त्या महिलांनी शेवटच्या तारखेला फॉर्म भरलेले आहेत त्यांचा फॉर्म अप्रुव्हल होणार किंवा नाही, तर ते सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेले आहे की प्रत्येक महिलांचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म सर्वांचे अप्रुव्हल होणार आहे आणि फॉर्म नुसतं अप्रुव्हलच होणार नाही तर त्यांना राहिलेले जे जुने हप्ते होते म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले होते परंतु मुदतवाढ दिल्याच्या नंतर ज्या महिलांनी अर्ज केलेले होते त्या महिलांनासुद्धा 1500 रुपये प्रति महिना या रकमेनुसार जे त्यांचे रक्कम होते ज्यामध्ये 4500 रुपये असेल किंवा डिसेंबरचा हप्ता पकडून 7500 रुपये असेल ते प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि 14 जिल्ह्यांमध्ये याचे वितरणसुद्धा सुरू आहे, ज्या अंतर्गत ज्या महिलांचे अर्ज आता नेमके जस्ट पात्र झालेले आहेत त्या महिलांना त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे 7500 रुपये एकत्रित जी रक्कम आहे ती जमा केली जात आहे. ज्या अंतर्गतच येणाऱ्या ज्या राहिलेल्या पात्र महिला आहेत त्यांना 2100 रुपये प्रति महिना जो सहावा हप्ता त्यांचा पेंडिंग आहे तो लवकरच आचारसंहिता संपली की जवळपास 3 ते 4 दिवसामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी असं शब्द देऊन सांगितलेले आहे की त्यांचे जे सर्व पैसे आहेत ते ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार.
आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.
आणि ज्या महिलांचे ॲक्टिव्ह बँक खाते म्हणजे त्यांचं जे बँक खातं आहे ते आधारसोबत सीड आहे आणि त्यांनी फॉर्म भरता वेळेस जे हमीपत्र आहेत, जे साईडला दाखवलेले आहे जे हमीपत्र आहेत ते त्यांनी सादर करून त्यावरती सिग्नेचर करून जर सादर केलेले असेल, अशाच महिलांना येणारा जो सहावा हप्ता आहे तो मुख्यमंत्र्यांच्या मार्फत जमा केला जाणार आहे. आणि असे आढळून आलेले आहे की ज्या महिला यासाठी पात्र नाहीत किंवा जे मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत ज्या महिला आहेत त्यांनीसुद्धा या योजनेमध्ये फॉर्म भरून त्यांनीसुद्धा या योजनेचे जे पैसे आहेत ते उचललेले आहेत. अशा महिलांसाठी यामध्ये आणखी तरी कुठलेही निकष बदललेले नाही, परंतु ज्या महिलांनी हमीपत्र सादर केलेले नाही, बिना हमीपत्रांचा ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, अशा महिलांसाठी ही तातडीची सूचना असणार आहे. त्यांनी लवकरात लवकर लाडकी बहीण या वेब पोर्टलवरती जाऊन ते हमीपत्र अपलोड करायचे आहे. आणि जर आपले बँक खाते आधारसोबत लिंक नसेल, जर आधारसोबत सीड नसेल तर लवकरात लवकर आपले जे बँक खाते आहेत ते आधारसोबत लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून जो येणारा समोरचा हप्ता आहे तो लवकरच आपल्या खात्यामध्ये सर्वप्रथम जमा केला जाईल. आणि ज्या महिलांना आतापर्यंत कोणतेही पैसे जमा झालेले नाही त्यांनीसुद्धा इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांना या योजनेचा जो येणारा हप्ता आहे तो सर्वात जलद गतीने त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल.